नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर येणारी शिवा मालिका ही आता एका रंजक वळणावर आलेली दिसत आहे. दरम्यान या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक आता मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेमधील आशूची भूमिका साकारणारा शाल्व इंजवडेकर याने या भूमिकेतून एक्झिट घेतली आहे. कारण आशूची भूमिका निभावणारा शाल्व आता लग्नबंधनात अडकणार आहे. शाल्वच्या लग्नाच्या आधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. शाल्व इंजवडेकर हा येत्या 14 डिसेंबरला लग्नबंधनात अडकणार आहे. काल 10 डिसेंबर रोजी शाल्वचा गृहमग पूजनाचा सोहळा पार पडला. श्रेया दपलापूरकर हिच्यासोबत शाल्व 14 डिसेंबर रोजी लग्नबंधनात अडकणार आहे. त्यामुळे शिवा या मालिकेमध्ये आशूचं पात्र निभावणारा शाल्व आता थोड्या दिवसांसाठी या मालिकेमधून ब्रेक घेत असल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, झी मराठीवर येणारी शिवा मालिका तुम्ही पाहता का आणि शिवा मालिकेमधील कोणतं पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.